तर तुम्ही नवीन स्थापन झालेलं त्रिमंदिर पाहिलंय का? इथे सगळ्या धर्मांचे देव एकाच ठिकाणी एकाच छताखाली आहेत. हा संपूर्ण एरिया 23,000 स्क्वेअर फुटामध्ये बांधलेला गेला आहे. आणि हे मंदिर पुण्यापासून 30 किलोमीटर पुणे बँगलोर हायवे जवळ खेड शिवापूर येथे आहे, जेथे तुम्हाला 14 देवांच्या मूर्तीचं दर्शन एकाच ठिकाणी करायला मिळणार आहे. आणि हे संपूर्ण मंदिर शुभ्र आणि पांढऱ्या मार्बलने बनवलेलं आहे आणि मंदिराचा परिसर हा संपूर्ण शांत आणि मनप्रसन्न करणारा आहे. मंदिरात प्रवेश केल्यावर सगळ्यात आधी मध्यभागी श्री सीमंधर स्वामींची मूर्ती दिसते, जी की 151 इंच उंच आहे आणि ती पूर्णपणे संगमरवरी आहे.
आणि जसं की तुम्ही पाहू शकता, आतल्या बाजूला ही मंदिर खूप मोठं आहे आणि खूप शांत वातावरण आहे इथे. तसंच
मंदिराच्या डाव्या गाभाऱ्यामध्ये शिवलिंग आहे, तसंच बाहेरच्या बाजूला गणपती बाप्पा आणि मारुतीचं मंदिर छोटं आहे. आणि तसंच मंदिराच्या उजव्या गाभाऱ्यात श्री योगेश्वर, श्री कृष्ण भगवान, तिरुपती बालाजी आणि श्रीनाथजी विराजमान आहेत. स्वराज्य रक्षक राजे शिवछत्रपती यांची आराध्य देवता अशी ही तुळजापूरची तुळजा भवानी आपल्या महाराष्ट्राची कुलस्वामिनी येथे आहे. आदिशक्ती दुर्गा मातेचं रूप मानली जाणारी भद्रकाली देवी सुद्धा येथे आहे
आणि देवी चक्रेश्वरी सुद्धा येथे आहे.
हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.